Frontier ex serviceman association Latur या सुरक्षा रक्षक एजन्सीमार्फत विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर या ठिकाणी एकशे सात सुरक्षा रक्षक गेली बारा वर्षे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. सदर सुरक्षा रक्षकांना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कामावरून कमी करण्यात आले असल्याचे कळवण्यात आले असून त्यांच्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ यांच्याकडून सुरक्षा रक्षक घेण्यात येणार असल्याचे नमूद आहे. परंतु सद्यस्थितीत शासन नियमानुसार जर एखाद्या आस्थापनेमध्ये पूर्वीपासून सुरक्षा रक्षक काम करत असतील तर अशा आस्थापनांना शासन नियमाच्या अधीन राहून संबंधित जिल्हा जिल्हा सुरक्षा रक्षक महामंडळामध्ये सदर सुरक्षा रक्षकांची नोंदणी करणे अनिवार्य आहे. परंतु त्या अनुषंगाने अधिष्ठाता विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर यांनी कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ यांच्याकडून सुरक्षा रक्षक घेण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. त्यामुळे या एकशे सात सुरक्षा रक्षकांवर एक प्रकारचा अन्याय झालेला असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. सदर बाब ही अतिशय गंभीर स्वरूपाची असून महोदयांना विनंती की तात्काळ अधिष्ठाता विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय लातूर यांच्याशी या विषयाबाबत विचारविनिमय करून कमी करण्यात आलेल्या एकशे सात सुरक्षा रक्षकांना आपल्या लातूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ लातूर या कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून नोंदीत करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करावी आणि त्यांना तात्काळ पूर्वीच्याच ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून पुन्हा नेमण्यात यावे अशी विनंती करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी नंदकुमार भोसले, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ सोलापूर व उपमहामंत्री महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश. आज आपण लातूर येथील माननीय सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष लातूर सुरक्षा रक्षक महामंडळ लातूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सदरचे सुरक्षा रक्षक मंडळ हे लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यासाठी आहे. या ठिकाणी आपण जे सुरक्षा रक्षक जे आपल्या समोर आपल्याला दिसत आहेत आता, तर असे जे सुरक्षा रक्षक महिला भगिनी असतील, आपले पुरुष बांधव असतील, तर हे ज्या आलेल्या सुरक्षा रक्षकांना अशा एकशे सात सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांना अचानक दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस पासून कामावर कमी करण्यात आलेले आहे. हे सर्व सुरक्षा रक्षक जे आहेत हे विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी होते आणि त्यासोबतच त्यांना गेली बारा वर्षापासून अत्यंत तुटपुंजी पगारीमध्ये त्यांचं काम हे त्या ठिकाणी चालू ठेवलेलं होतं ते. तर अशा या सात हजार आठ हजार पगारीमध्ये बारा हजार रुपये सॉरी बारा वर्ष हे लोक काम करत.